नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कल्याणच्या मार्केटमध्ये आपण जाणार आहोत आणि तेथील कांद्याचा भाव आपण जाणून घेणार आहे. आजचा भाव काय चाललेला आहे तो ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर भेटू आपण थेट कल्याणच्या मार्केटमध्ये. तर चला. तर हे आहे मित्रांनो कांदा मार्केट कल्याणचं. त्या बाजूला फुल मार्केट आहे आणि या बाजूला कांदा मार्केट आहे. बघा, बटाटा, कांदा सर्व तुम्हाला इथं बघायला मिळेल. कांदा मार्केट. तर इथं बघा, इथं कांदा आहे, बटाटा आहे, लसूण आहे. काय लसूण कसा किलो आहे?
150, 150.
150 रुपये किलो आहे बघा.
150 आहे, 240.
अच्छा,
240.
हा 200
150.
आणि हा 240. काय फरक आहे याच्यात आणि याच्यात?
ते मोठं आहे.
हा, माझे मोठा आणि बारक आहे ना.
हा उटी, हा देशी.
अच्छा,
हा. हा उटी, तो देशी.
इथे बघा, इथं तुम्हाला गोण घ्यायचे असेल तर गोण पण घेऊ शकता लसणाचे. कसा लसूण आहे मित्र? लसूण कसा आहे?
हे बघा, 180 रुपये.
हे 180 आहे का? अच्छा, हे बघा, हे 180 आहे. आणि हे बाकीचे
बाकीचे 120 आहे. किती पाहिजे आपल्याला?
120. आणि हे जर घ्यायचं असेल तर पाकळ्या किती?
ते 95 रुपये, 95, 95, 95.
अच्छा, 95. ओके, 95. पूर्ण गोण जर घ्यायचे असेल तर कसं आहे?
पूर्ण गोणीचंच भाव, होलसेल.
पूर्ण गोणीचा भाव आहे का? अच्छा, तर बघा 95 पूर्ण गोण आहे. किती किलो आहे त्याच्यामध्ये?
45 किलो.
45 किलो ना? अच्छा, 45 किलो आहे बघा मित्रांनो. आणि तो कुठला आहे लसूण? हा लसूण कुठला आहे? सेमच आहे ना?
लसूण सर्व एकच जागेचं आहे,
एकच आहे ना? हां, ओके ओके.
क्वालिटीचा फरक आहे.
त्या बाजूला तुमचं आहे का?
पाकिट आहे का शिल्लक?
इथं बघा, इथं कांद्याचा भाव. कांद्याचा कसा भाव आहे?
कांदे 22, 23.
हे 22.
हाँ, 22 है, दूसरा 23 है.
अच्छा,
सैंपल है, देख लो, सामने ही है.
हां हां हां. हा 23चा आहे. चांगले कांदे. आणि हे 22 गोण.
ऑनलाइन मारा कैसे है?
म्हणजे मोठे कांदे ते कसे किलो आहे?
मोठे 25 रुपये.
25 रुपये. आणि छोटी साईज?
थोडा समोर आहे. छोटे साईज आहे ते.
छोटी साईज कशी किलो आहे?
22, 20, 23 असं आहे.
अच्छा, 22, 20, 23. ओके. तर इथे बघा, हे लसूण आहे. लसणाची देखील मोठी साईज आहे. त्या लसणाची कशी आहे? लसूण कसं आहे?
लसूण 250 रुपये.
250 रुपये किलो. अच्छा, तर हा 250 रुपये किलो आहे. आणि कांद्याचा भाव काय आहे?
कांदे 23 रुपये, 24 रुपये ठेवायचे कांदे.
अच्छा, 23 रुपये, 24 रुपये ठेवायचे कांदे. ओके.
हे बघ आपल्याला खा, हे घे कांदे. हे जरा बरे वाटते.
तर मित्रांनो, इथे बटाटे तुम्हाला बघायला मिळेल आणि इथे माझा माईक बंद पडल्यामुळे मी पुन्हा तुम्हाला सांगतो की इथे जो बटाटा आहे हा 24 रुपये किलोपासून सुरुवात आहे आणि हा माल आग्र्यावरून आलेला आहे. तर आपण अफजल ट्रेडर्स इथे आपण आलेलो आहे आणि इथून माल मित्रांनो बाहेर आजूबाजूच्या भागांमध्ये हे माल एक्सपोर्ट करतात आहे. तर इथे मित्रांनो आपण कांद्याचा, बटाट्याचा आणि लसूणचा आपण भाव बघितला आहे थोडक्यात. आणि इकडे बघा फळ विभाग आहे. तर फळ विभागमध्ये आपण जाणून घेऊ काय भाव चाललेला आहे फळांचा. भाई, फल का क्या चालू है रेट? फल का रेट क्या चालू है ये?
ये 1000 रुपये डजन है, 60 रुपये किलो है.
अच्छा, ये
1000 रुपये का 12 पीस.
1000 रुपये का 12 पीस. तर अननस आहे मित्रांनो, तर 1000 रुपयाला 12 पीस आहे. और ये अपना डाळिंब?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो.
ये
मौसम्बी?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो. किलो में कितना आएगा उसमें?
किलो में 7-8 बैठेगा, 8 बैठेगा.
7-8 बैठेगा ना? ओके. तर हा फळ विभाग आहे मित्रांनो आणि इथे आंबे पण आहे, हापूस आंबे आहे.
तर गुजरातवरून माल आलेला आहे मित्रांनो, देशी आहे. ये आम का क्या है, कैसा रेट है?
नाम मालूम नहीं है, 50 रुपये किलो।
50 रुपये किलो है. अच्छा, ये सेम है, वही है.
वही है।
और ये अपना मौसम्बी, अच्छा, वो अलग है क्या? इथे बघा, हे बारीक आहे. याचं काय आहे? केशरी आहे ना?
70 रुपये.
70 रुपये किलो. अच्छा, आता केसरी 70 रुपये किलो आहे. इथे बघा, इथं कैऱ्या पण तुम्हाला बघायला मिळेल. कैऱ्या कशा आहे? कैऱ्या?
कैरी
हां, कैरी
हो 80 रुपये किलो.
80 रुपये किलो आहे. तर इथे कैरी पण बघा, कैरी 80 रुपये किलो आहे. तर हे बघा, इथं हापूस आंबा आहे. तर हापूस आंब्याचे काय प्राईस आहे?
100, 90.
90, 100. अच्छा, आणि हा
बदाम 55, 60, 65.
बदामी आंबा अच्छा, 55, 60, म्हणजे 55, 60 असं चालू आहे रेट. आणि हा
केसर 90, 100.
90, 100 केशर, हा पण सेमच आहे ना? आणि एक
लंगडा 90, 100.
90, 100. कौन सा आम है ये?
लंगडा.
लंगड़ा. अच्छा, ये
लालबाग 50 ते 60.
50, 60. और ये
हो 50 रुपये.
50 रुपये. कौन सा है?
तोतापुरी.
तोतापुरी. तर हा बघा, तोतापुरी आहे, 50, 60. मोसंबी कैसा आहे?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो. इथे बघा, बारीक आहे, साईजने बारीक आहे डाळिंब वगैरे. तर हे डाळिंब कसं आहे? 60 रुपये किलो आहे. अच्छा, तर बघा, डाळिंब 60 रुपये किलो आहे. दो सेम ही आहे ना ये साईज ना? हे कांद्याची गोण घेतलेली आहे. तर कांद्याचा भाव आपण बघितलेला आहे आणि आहे बघा इथं बसली. तर मित्रांनो, आपण कांद्याचा भाव, लसणाचा भाव आणि बटाट्याचा भाव आणि त्याचबरोबर आपण फळांचा भाव देखील आपण बघितलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.